नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आनंदी जीवन या आपल्या आध्यात्मिक व पारंपरिक चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय आणि त्याचं आयुष्यातील महत्त्व आणि या 2025 मध्ये आता येणाऱ्या महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग कधी आहे, त्याचं मुहूर्त काय आणि वेळ कोणती, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये कुठेही स्किप करू नका. आणि हो, जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता सुरुवात करूया व्हिडिओला. तर गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय? गुरुपुष्यामृत योग हा दोन अत्यंत शुभ गोष्टींचा संगम आहे. एक म्हणजे गुरुवार आणि दुसरं म्हणजे पुष्य नक्षत्र. गुरुवार म्हणजे बृहस्पती ग्रहाचा दिवस, जो विद्या, संपत्ती आणि धर्म यांचा कारक. तर पुष्य नक्षत्र हे नक्षत्रामधील सर्वश्रेष्ठ, शुभ आणि अमृततुल्य मानलं जातं. हा योग एवढा विशेष का आहे, काय महत्त्व आहे ह्या योगाचं? आणि जेव्हा गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा हा शुभ संयोग तयार होतो, ज्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. हा काळ असा असतो की या वेळेत केलेले कोणतेही शुभ कार्य यशस्वी होते आणि दीर्घकाळ टिकते. म्हणजे या काळामध्ये आपण काय काय करू शकतो, मग शुभ कार्य कोणते कोणते करू शकतो? तर या दिवशी तुम्ही अनेक शुभ कार्य करू शकता. म्हणजे जसं की सोनं, चांदी, नवीन एखादी गाडी घ्यायची असेल किंवा नवीन घर घ्यायचं असेल किंवा तुम्हाला जर कुठल्या नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल किंवा एखादं म्हणजे औषधाचं म्हणजे मेडिकल वगैरे टाकायचं असेल किंवा मंत्रजप, ध्यान, पूजा, हवन आणि विद्यार्थ्यांनी नवीन शिक्षण सुरू करायला ही वेळ उत्तम असते. म्हणजे कुठल्या जर एखादी नवीन गोष्ट शिकायची असेल तर ह्या गुरुपुष्यामृत योगानुसार आपण ही करू शकतो. तर अगदी छोट्या गोष्टीपासून मोठ्या निर्णयापर्यंत सगळ्याच गोष्टींना या योगात अमृतासारखी ऊर्जा मिळते. या दिवशी काय करणं टाळावं, काय नाही केलं पाहिजे? जरी हा योग शुभ असला तरी विवाह किंवा साखरपुडा यासाठी शास्त्रानुसार याचा वापर टाळावा. या दिवशी नकारात बोलणे टाळावं, म्हणजे कुठलंही वाईट बोलू नये. वादविवाद किंवा अपशकुन करणे टाळा, म्हणजे भांडण वगैरे घरात पण आपण घरच्यांशी पण बोलताना वगैरे असं कुठल्याही नकारात्मक गोष्टीबद्दल बोललं नाही पाहिजे. मुलांशी पण बोलताना आपण व्यवस्थित बोललं पाहिजे आणि मुलांना पण ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टींचं महत्त्व सांगितलं पाहिजे. गुरुपुष्यामृत योग हा नशिबाचा द्वार उघडणारा Shubh muhurt आहे.
या दिवशी मनपूर्वक देवपूजा करा, सकारात्मक विचार ठेवा आणि नवा आरंभ करा, कारण ही वेळ तुमच्या जीवनात अमृतासारखी फलदायी ठरू शकते. तर हे पाहिलं आपण गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय आणि त्या दिवशी काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. तर मग आता गुरुपुष्यामृत योग कधी आहे? तर 24 जुलैला गुरुपुष्यामृत योग आहे. त्या दिवशी अमावस्या आहे आणि गुरुवार आहे. पण हा गुरुपुष्यामृत योग सायंकाळी 4:43 पासून ते दुसऱ्या दिवशी म्हणजे वार शुक्रवार तर सकाळी 6:15 पर्यंत आहे. हा असा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. तर तुम्ही या वेळेमध्ये सोनं, चांदी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ज्या शुभ कार्य किंवा शुभ गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी तुम्ही ह्या सर्व करू शकता. हे सर्व होतं गुरुपुष्यामृत योगबद्दल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा मी सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एक आध्यात्मिक विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.